Sarvmanthan news Maharashtra.
छगन भुजबळ यांनी काल टीका केली त्याचा खुलासा करायला शरद पवार यांच्याकडे गेले असतील- अंबादास दानवे. परवा अधिवेशन संपलं आहे. सरकारचं शेवटचं अधिवेशन होतं. सरकारने घोषणांचा पाऊस पाडला आहे. राज्यावर 7 कोटी कर्ज म्हणजे जन्मलेल्या प्रत्येक मुलाच्या डोक्यावर 65,000चे कर्ज आहे. शेंद्रा औद्योगिक वसाहतीत एक झोन लघु उद्योगसाठी असावी अशी मागणी केली, ती मंजूर झाली आहे. पेपरफुटी, सरकारच्या योजना कशा फसव्या आहे यावर भूमिका मांडली आहे. जिल्ह्यातील अवैध गर्भपात यावर देखील आवाज उचलला आहे. मराठवाड्याचे सर्वांगीण मुद्दे मांडले आहे. साताऱ्यातील गुंठेवारी मुद्दा उपस्थित केला. 18 जुलैपासून जिल्हा परिषद सर्कल निहाय दौरा करणार आहे. त्यानंतर शहराचा दौरा होईल. पक्षाची उणीव भरून काढणार आहे. जनतेचे प्रश्न समजून घेणार आहे. पोलिसांनी सूचना करून पुरातत्व विभागाने काही उपाययोजना आखली. NIAच्या सूचना असताना पुरातत्व विभाग दुर्लक्ष करत आहे. भुजबळ यांना मजबूत पवारांनी केलं आहे, त्यामुळे ते गेले असतील. मला वाटतं पूजा खेडकर ज्या पद्धतीने वागणूक समोर येते ते अधिकारी पदला शोभत नाही. नवीन अधिकारी असं वागते ते अधिकारी हिने देखील लोकांनी आक्षेप घेतला आहे. आईवडील यांच्याबद्दल देखील आक्षेप आहे. पंकजा मुंडे यांच्याशी संबंध असतील तर चौकशी झाली पाहिजे, मात्र त्याचे वैयक्तिक संबंध असू शकते. राजकीय वारस जास्त असले तर मध्यस्थी करणाऱ्या अधिकाऱ्याची मस्ती जिरवली पाहिजे.
एक दौऱ्याचं आयोजन शिवसेनेच्या वतीनं केलं आहे. विधानसभा मतदारसंघानी आहे आणि जिल्हा परिषद सर्कलनी आहे. याच्यामध्ये पैठण असेल, गंगापूर असेल, वैजापूर, कन्नड, फुलंब्री, सिल्लोड, सगळेच्या सगळे मतदारसंघ ग्रामीण भागाचे, शहराचं नंतरच्या टप्प्यामध्ये. याच्यामध्ये येणाऱ्या काळातील विधानसभा आणि विधानसभा होत असताना शिवसेनेची संघटनात्मक काही ठिकाणचे जे काही कमी जास्तपणा असेल तो भरून काढणं आणि जनतेचे प्रश्न अशा पद्धतीनं विषय घेऊन दिनांक 18पासून जिल्ह्याचा एक शिवसंकल्प मोहीम या नावाने दौऱ्याचं आयोजन केलं आहे. दुसऱ्या एका मुद्द्याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो की आपल्याकडे जे वेरूळ लेणी आहे, या वेरूळ लेण्यावर NIAच्या मार्फत जे आत्ता आरोपपत्र दाखल केले याच्यावर घातपात होण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. या वेरूळमध्ये मागच्या काळात आताचं जे वर्ष चालू आहे याच्यामध्ये जवळपास 24.5 लाख पर्यटक आलेले आहे. त्यात विदेशी पर्यटकसुद्धा मोठ्या प्रमाणावर आलेले आहे. संभाजीनगरच्या पोलिसांनी म्हणजे पोलीस अधीक्षकांनी असे सगळे अहवाल, भूमिका मांडलेली असतानाही पुरातत्व खातं याच्यावर अजूनही सकारात्मक भूमिका घेत नाही. साधी पोलीस चौकीसुद्धा वेरूळच्या ठिकाणी नाही. तिथं अनेक प्रकार होत असताना मग आतमध्ये जाताना तपासणी, तो एक गेट लावला जातो तो असेल, काही तपासणी झाली पाहिजे. जसं आपण ताजमहल पाहायला जातो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो आपण, तर ह्या सगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीनं तपासणी व्हायला पाहिजे तशी तपासणी वेरूळमध्ये होत नाही. आणि NIAचा असा अहवाल असतानासुद्धा पुरातत्व खातं त्याच्याकडे कमालीचं दुर्लक्ष करतं. वाटतं ह्या भूमिकेलासुद्धा राज्य सरकारला सकारात्मकरित्या पाहावं लागेल, कारण वेरूळ लेणं हे आपलं जगातील जे 7 आश्चर्य त्याच्यातलं एक आश्चर्य आहे आणि त्याला जपणं ही जबाबदारी आहे. म्हणून जे काही आत्ता मागच्या काळात काही लोक संभाजीनगरातसुद्धा पकडले गेले, त्यांच्याकडून जी माहिती मिळाली त्याच्यानुसार घातपाताचं केंद्र वेरूळ असेल अशा प्रकारची भूमिका मांडली आहे. आणि त्याच्याविषयीसुद्धा मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आत्ता होत आहेत, पण मागच्या 5-6 महिन्यांनीसुद्धा पुरातत्व खातं याच्यावर थोडंसुद्धा हालचाल करत नाही. ही भूमिकासुद्धा मला वाटतं येणाऱ्या काळात राज्य सरकारला एक कडवटपणे घेऊन वेरूळ लेण्याची सुरक्षितता, त्याचबरोबर अजिंठा लेण्याची सुरक्षितता, बीबी का मकबऱ्याची सुरक्षितता या विषयालासुद्धा सरकारला लक्ष द्यावं लागेल. ही भूमिका निश्चित आम्ही मांडू.
त्यांनी बरेच पैसे दिलेत सगळ्याच पक्षाला इलेक्टोरल बॉन्डमध्ये, तर त्यात काय होईल असं वाटतं का तुम्हाला 7 दिवसामध्ये नोटीस देऊन?
हां, हे पण मेघा इंजिनिअरिंग ही कंपनी सरकारने पाळून ठेवलेली कंपनी आहे. तुम्ही म्हणता सगळ्या पक्षाला, भारतीय जनता पार्टीला मेघा इंजिनिअरिंगचे सगळ्यात जास्त बॉन्ड या महाराष्ट्रात असो देशात असो मेघा इंजिनिअरिंग कंपनीने दिलेले आहे. आणि आजही अनेक काही कॉन्ट्रॅक्ट या मेघा इंजिनिअरिंग कंपनीला दिले गेलेले. आज असे रस्ते, आता परवा सभागृहात आम्ही असताना मुंबईच्या विकासामध्ये सिमेंटचे रस्ते का बांधायचे, तर ते 40-40 वर्ष टिकतात म्हणून बांधायचे असं ठरलं. हे रस्ते जर वर्षभर टिकत नसतील तर अशा लोकांना नुसती नोटीस देऊन चालणार नाही. हे तर लोकांचा जीव घ्यायला टपलेले लोक आहेत आणि यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं आमचं मत आहे.
2 वर्षापूर्वी टांगा पलटी केला नसता तर आज कामं झाली नसती, असं मंत्री शंभूराज देसाईंनी उद्धव ठाकरेंना टीका केली आहे. मविआचं सरकार असतं तर मोकळं जॅकेट घालून फिरावं लागलं असतं असं म्हणतात.
मोकळं जॅकेट म्हणजे काय?
पैसे नसते, काही निधी वगैरे नसतात, नुसते जॅकेट घालून फिरावं लागलं.
मला असं वाटतं
राजीनामे.
आज शंभूराजेंच्या खात्यामध्ये काय चालू आहे तिकडं जरा बघितलं पाहिजे. त्यांच्या खात्यामध्ये कोणतरी हिरा आहे, त्याच्याकडे मनी आहे.
तो काय काय करतो जर सांगितलं तर शंभूराजेचं कोट आहे ना, तो मोकळा नाही, अंगावर त्याला काहीच राहणार नाही. त्यामुळे बोलायला लावू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. बोलू ना. नाही नाही, मी सांगितलं ना, शंभूराजेंच्या खात्यामध्ये जो चालू हैदोस सध्याच्या घडीला, मग तो हैदोस बघितला तर मोठे मोठे चमत्कार आहे, मोठे मोठे लिकर लॉबी आहे, कशा पद्धतीनं ती हँडल केली जाते आणि या सरकारला कशा पद्धतीनं हलवते, आज काय धंदे चालतात या खात्यामध्ये. मला असं वाटतं ज्यावेळेस योग्य वेळ येईल, ती वेळ जास्त दिवस लांब नाही आहे, निश्चित पुराव्यासहित येईल. एक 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 माणसाचं सगळ्या गोष्टी आमच्याजवळ आहेत आणि म्हणून मला असं वाटतं जिथं ज्या ताटात तुम्ही जेवला त्याला छेद देण्याचं काम करताय, ठीक आहे, तुम्ही बंडखोरी केली, काय करायचं केलं, आता तुम्ही तुमच्या टांगा कसा चालेल तेही बघू येणाऱ्या काळामध्ये. लोकसभेत तर तुमचा टांगा ऑलरेडी केलेला आहे पलटी, विधानसभेत राहिला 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 सायला तोही पलटी करू आम्ही. आणि ऋण काढून सहन करणं ही उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारची परंपरा नव्हती. आज यांच्या खिशात नाही आहे, आणा यांना बाजीराव म्हणा, अशा प्रकारची स्थिती या सरकारची झालेली आहे. नुसतं टक्केवारीचं हे सरकार आहे आणि त्याच्यामुळं मला असं उद्धवजी ठाकरे साहेबांवर टीका करण्याचा यांना नैतिक अधिकार कोणताही नाही आहे.
विधान परिषदेच्या
नाही, बरोबर आहे. आता काँग्रेस फुटली फुटली आपण प्रचार करतो, परंतु हे लोक तसे मनाने ऑलरेडी काँग्रेसमध्ये नाहीच आहे. आता समजा झिशान सिद्दीकी यांच्या वडिलांनी अजितदादाचा पक्ष जॉईन केलेला आहे, त्याच्यानंतर तो अंतापूरकर ऑलरेडी बिलकुल काँग्रेससोबत नाही आहे. असे अनेक 4-5 लोक आहेत. मला वाटतं कोणाचं नाव घेणं योग्य होणार नाही, परंतु नाव सगळ्यांनाच माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे हे कोणते 5-7 लोक आहेत. आणि हे 5-7 लोक काँग्रेसला माहिती होतं काही फुटणार वगैरे सगळं माहिती होतं, म्हणून त्यांनी व्यवस्थित मतदान देताना कशा पद्धतीनं द्यायचं आणि यांना ट्रॅपमध्ये बरोबर अडकवलेलं आहे काँग्रेसने. काँग्रेसने नाना पटोले साहेब असतील, बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज बाबा असतील, सत्यजित पाटील असेल, या 4-5 जणांनी मिळून बरोबर ट्रॅप लावून त्या ट्रॅपमध्ये या लोकांना आणलेलं आहे आणि त्यामुळे ते क्लिअर झालेलं आहे. हे पण सरकार सगळ्याच समाजाला एक गाजर दाखवत आहे, मग मराठा समाज असेल की OBC समाज असेल, आणि याच्यामुळं सगळ्या समाजामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे. आज सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं भूमिका मांडतं, देणार आहे का नाही देणार स्पष्ट बोलतच नाही. मराठ्यांना आरक्षण देताना आम्ही सगळे लोक सोबत होतो, नंतर तुम्ही सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढला, तुम्ही एकट्याने गुलाल घेतला अंगावर, मग त्या गुलालाचं काय झालं हा प्रश्न मराठा समाज विशेषतः मराठवाड्यातला विचारतोय. ओबीसी समाजसुद्धा विचारतोय की मराठ्यांना देणार तर आमचं काय होणार? सरकार त्यांचंही लांग म्हणजे त्यांनाही गोंजारतं आहे. इकडे राज्याचे उपमुख्यमंत्री ओबीसी समाजाशी बोलतात, मुख्यमंत्री मराठा समाजाशी बोलतात आणि त्याच्याविषयी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुस्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे संभाजीनगराच्या मेळाव्यामध्ये. या सगळ्या गोष्टी होत असताना सगळ्यांना एकत्र होऊन या विधानसभेमध्ये प्रस्ताव मान्य करून केंद्र सरकारकडे लोकसभेत अशा प्रस्ताव मान्य केला पाहिजे, आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे, ही भूमिका घेतली पाहिजे अशी भूमिका मांडलेली. दुसरं होत असताना मनोज जरांगे पाटील जे उपोषण करतात यांना सरकार सातत्यानं खोटं आश्वासन देतं आहे. नुसते तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं म्हणता येईल अशा पद्धतीनं आश्वासन देतं. प्रत्यक्षात सरकार याच्यावर कोणती कारवाई करत नाही आहे आणि त्याच्यामुळं ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या सभा झाल्या, रॅल्या झाल्या, याच्यामध्ये जनतेच्या मनात एक रोष निर्माण झालेला आहे.